या ठिकाणी आपण त्यांचं मनोगत ऐकू.
पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी या अतिशय सुंदर अशा मागील 16 वर्षापासनं जो उपक्रम चाललेला आहे त्याच्या समारोप प्रसंगी या ठिकाणी उपस्थित जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ज्यांनी या वारीला एक नवीन दिशा दिली ते जयकुमार गोरेजी, आमचे सर्व सहकारी आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व आमचे लोककलावंत ज्यांनी आपल्या लोककलेच्या माध्यमातून पर्यावरणाचा संदेश हा जनाजनापर्यंत पोहोचवला ते सर्व लोककलावंत, आमच्या प्रदूषण महामंडळाचे सर्व पदाधिकारी, अधिकारी आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, अतिशय सुंदर अशा प्रकारची पर्यावरणाच्या वारीची संकल्पना गेले 16 वर्ष या ठिकाणी अंमलात येते आहे आणि वारी पर्यावरणाच्या संदर्भातलं जागरण करत पंढरपूरला पोचत असते. आज खरं म्हणजे जगासमोरचं सगळ्यात मोठं संकट हे पर्यावरणीय संकट आहे. जलवायू प्रदूषण हे जगातलं एक मोठं संकट आहे आणि जोपर्यंत आपल्या सवयी आपण बदलणार नाही, जोपर्यंत जलाचं महत्त्व, वायूचं महत्त्व, पर्यावरणाचं महत्त्व, झाडांचं महत्त्व, वनराईचं महत्त्व आपण समजून घेणार नाही आणि त्याचा विनाश करत राहू, तोपर्यंत हे जग विनाशाच्या दिशेनेच जात राहील. आणि म्हणूनच या जगाला वाचवायचं असेल तर संतांनीही हाच संदेश आपल्याला दिलेला आहे. खरं म्हणजे ज्ञानोबा रायांपासनं तुकोबा रायांपर्यंत संतांच्या मांदियाळीने दिलेला संदेश हा पर्यावरणाची पूजा करण्याचा संदेश आहे, पर्यावरणाचं रक्षण करण्याचा संदेश आहे, पर्यावरणाचं संवर्धन करण्याचा संदेश आहे. मगाशी आबळे महाराज जसं सांगत होते की ज्ञानोबा रायांनी शहरं वसवावी आणि ती उत्तम हिरवी ठेवावीत, तिथे वनराई तयार करावीत, तिथे जलाशय तयार करावेत असं सांगून ठेवलेलं आहे. तर तुकोबा रायांनी आपल्याला वृक्षवल्लीचं महत्त्व आपल्या जीवनामध्ये काय आहे, खरे आपले मित्र तेच आहेत हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण जर विठ्ठलाचे भक्त आहोत आपण, जर वारकरी आहोत, तर आपल्याला हा संदेश लक्षात ठेवावाच लागेल. आणि म्हणूनच हा संदेश गावोगावी घेऊन जाणारी ही पर्यावरणाची वारी, या वारीचं अतिशय मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि अशाच प्रकारे पर्यावरणाचा संदेश आमच्या लोककलाकारांच्या माध्यमातून आपण पोचवत राहावा. कुठे खंजिरी भजन आहे, तर कुठे त्या ठिकाणी पोवाडा आहे, तर आमच्या तिवाडीताईंचं देखील दरवर्षी अतिशय सुंदर अशा प्रकारचं सादरीकरण या ठिकाणी होतं. त्यामुळे सर्वच जे आमचे लोककलावंत आहेत त्यांचं अतिशय मनापासनं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारे लोकजागृती त्यांनी करत राहावी अशी त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सर्वांना उद्याच्या आषाढीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि पांडुरंगाचा आशीर्वाद आपल्या सर्वांना मिळावा ही पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.